नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. माझे अत्यंत आवडते नेते अर्थातच एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस. इतरही काही नेते आवडते आहेत, पण हे दोघं मला नक्कीच मनापासून आवडतात. या दोघांमध्ये मी अनेकदा नेमका फरक कोणता त्यावर विचार करतो. एकनाथ शिंदे यांच्या बाबतीमध्ये सांगायचं झाल्यास एकनाथ शिंदे राजकीयदृष्ट्या भलेही पुढे गेले असतील, त्यांनी मोठी मजल गाठली असेल, पण वैयक्तिक जीवनामध्ये ते काहीसे भावनिक आहेत, भोळे आहेत असं मला वारंवार वाटत राहतं. कारण त्यांच्या सभोवताली बेरकी, बदमाश, स्वार्थी, हलकट अशा कितीतरी सहकार्यांचा गराडा पडलेला असतो आणि एकनाथ शिंदे यांच्या सत्तेचा, त्यांच्या स्वभावाचा, त्यांच्या सरळमार्गी विचारांचा, त्यांच्या सभोवतालचे अनेक त्यांचा गैरफायदा घेतात. त्यातले कित्येक अजय अशर आहेत. अर्थात अलीकडे या अजय अशर याच्या ढुंगणावर त्यांनी लाथ घातली आहे आणि त्याच अजय अशरनं यांना नेमकं कोणकोणत्या ठिकाणी कशा पद्धतीनं फसवलं त्यावर मी एक वेगळा व्हिडिओ नक्कीच करणार आहे. किंबहुना अजय अशर हे आता दूरदूरपर्यंत एकनाथ शिंदे किंवा शिंदे कुटुंबियांच्या जवळ नाहीत, हा मात्र मेसेज सगळीकडे गेला पाहिजे. अन्यथा पुन्हा एकदा शिंदे यांचं नाव सांगून अजय अशर राजकीय किंवा आर्थिक फायदे उचलायला कमी करणार नाही. मित्रांनो, अर्थातच आजचा विषय अजय अशर नाही, पण शिंदेंना माणसं ओळखता येत नाहीत, त्याच्या नेमकं उलट फडणवीसांचं आहे. त्यांना नेमकी माणसं ओळखता येतात. फडणवीस देखील आपल्या जवळ असलेल्या माणसांचा फायदा करून देतात, त्याला मोठं करतात, पण तरीही त्यांची तीक्ष्ण नजर, बारीक नजर त्या सहकाऱ्यांवर असते. त्यातले जे चांगले असतील त्यांना मोठा राजकीय फायदा होतो. एकनाथ शिंदे यांना मात्र कोणीही काहीही कुठल्याही पद्धतीनं अनेकदा लुबाडून नेतं. म्हणजे माझ्यासमोर तर आकडेवारी आहे. एकनाथ शिंदे हे या कर्णाचा आधुनिक अवतार.
म्हणजे सांगू नये, अर्थात डिटेल आकडेवारी तुम्हाला मी देणार नाही, पण या नेत्यावर सत्तेत असूनही हा नेता एकमेव असा की जो खूप मोठ्या प्रमाणावर आजच्या तारखेला कर्जबाजारी आहे. वाईट वाटतं, कारण त्याच्याकडे आलेले पैसे त्यासाठी त्यांना स्वतःचे कारखाने उभारले नाहीत, तर ते लोकांना वाटून दिले. मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि देवेन्द्र फडणवीस या दोघांमधला फरक सांगताना मला काही उदाहरणं द्यायची आहेत. म्हणजे या फडणवीसांकडे त्यांचे असे चार सहकारी मी बघितले की अलीकडल्या केवळ दहा वर्षामध्ये ते कुठल्या कुठे निघून गेले. हे चारही त्यांच्याकडे केवळ ओ एस डी म्हणून काम करायचे. त्यातले ते चारही आमदार झाले. त्यातले अर्थातच पहिल्यांदा आमदार झाले ते अभिमन्यू पवार. अभिमन्यू पवार हे फडणवीसांचे ओ एस डी म्हणून काम करत असताना त्यांनी कडी मेहनत घेऊन तिकडे दूरवर असलेला आपला औसा विधानसभा मतदारसंघ बांधला आणि लागोपाठ ते दोन वेळा आमदार झाले. त्यानंतर याच फडणवीसांकडे श्रीकांत भारतीय ओ एस डी होते. त्यांना देखील फडणवीसांनी विधान परिषदेवर घेतलं, ते देखील आमदार झाले. त्यानंतर हीच फजिती म्हणजे त्या अभिमन्यू पवार पद्धतीनं मी फजिती बघितली आहे ती त्या सुमित वानखडे यांची. सुमित इकडे फडणवीसांचे ओ एस डी म्हणून काम बघायचे, पण त्याचवेळी डबल मेहनत घेत ते आर्वी मतदारसंघात, वर्धा जिल्ह्यातल्या आर्वी मतदारसंघात मुक्काम ठोकून असायचे. तो मतदारसंघ त्यांनी उत्तमरित्या बांधला आणि ते यावेळी निवडून आले. दादाराव केचे यांच्याऐवजी फडणवीसांनी आपल्या ओ एस डीला म्हणजे सुमित वानखडेंना संधी दिली आणि सुमित वानखडे निवडून आले. पण दादाराव केचे यांची नाराजी असूनही किंवा त्यांनी फडणवीसांच्या विषयी राग व्यक्त केलेला असतानाही फडणवीसांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि याच दादाराव केचे यांना देखील फडणवीसांनी आता विधान परिषदेवर घेतलं आहे.
मित्रांनो, आणि फडणवीसांचे बालपणाचे मित्र म्हणाल तर त्यांचे सवंगडी आणि म्हणाल तर ओ एस डी संदीप जोशी हे ते चौथे. त्यांना देखील फडणवीसांनी आता विधान परिषदेवर घेतलं आहे. म्हणजे दोघांना थेट मतदारांमधून निवडून आणलं आहे, तर दोघांना विधान परिषदेवर घेतलं आहे. त्यामुळे झालं काय की मला एक फार पूर्वीचा किस्सा आठवला. विजय देशमुख नावाचा माझा मित्र होता, त्याला तीन बहिणी होत्या. त्या तिघींची लग्न झाल्यानंतर तो पुढले दोन चार महिने अक्षरशः गोल गोल गिरक्या घेत नाचायचा, बागडायचा, हसायचा, छान छान कपडे घालायचा, आनंदात असायचा. कारण उघड होतं, तिघींचं लग्न झाल्यानंतर तो एकटाच उरला होता आणि त्याला माहिती होतं की या तिघींचं लग्न झालं आहे, आता माझं नक्की होणार आहे. पुढे अर्थातच नेमकं तेच घडलं. फडणवीसांचे एक अत्यंत चांगले असे ओ एस डी आहेत, खाजगी सचिव आहेत, दिलीप राजूरकर. पुढल्या काही महिन्यात मला वाटते ते सरकारी नोकरीतून निवृत्त होतील. पण या दिवसामध्ये दिलीप राजूरकर खूप खुश आहे, कारण त्या विजय देशमुखांसारखं. म्हणजे मला फारसं नवल वाटणार नाही, त्या चौघांचं झालं, आता पाचवा नंबर जर दिलीप राजूरकरांचा लागला तर त्यात आश्चर्य वाटून घेता कामा नये, कारण राजूरकर हे देखील तोडीस तोड आहेत. किंबहुना फडणवीसांकडे मेहनत घेत विश्वास आणि यश कसं संपादन करायचं याचं उत्तम उदाहरण दिलीप राजूरकर. त्यांना देखील आपण शुभेच्छा देऊया. तूर्त एवढेच मित्रांनो, नमस्कार.